हॅलो मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे आचरा कणकवली रोडपासून फक्त साडेतीन किलोमीटर अंतरावर एक एकरचा आणि दीड एकरची आंबा बाग. सुंदर अशी बाग आहे मित्रांनो. याआधी या प्लॉटिंगचा व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला होता, त्यावेळी अनकम्प्लीट प्लॉटिंग होतं. आता सध्या कंप्लीट प्लॉटिंग आहे. बारा फुटाचा रोड देखील आहे, लाईटची देखील सोय आहे. तसंच तुम्हाला इथे चार प्लॉट उपलब्ध आहेत. तीन प्लॉट ऑलरेडी बुक झाले आहेत मित्रांनो. आणि सुंदर अशी आजची बाग आहे. आचरा बाजारपेठपासून सहा किलोमीटर अंतरावर तसंच कणकवली रेल्वे स्टेशनपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. तसंच आचराचा समुद्रकिनारा हा सात किलोमीटर आहे, मालवण पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि मोठी बाजारपेठ तुम्हाला आचऱ्याची बाजारपेठ जवळ आहे. या प्लॉटिंगचं खास वैशिष्ट्य म्हणजे सर्वांना स्वतंत्र सातबारा मिळून जाणार आहे. प्रत्येकाच्या नावावर एक सातबारा असणार आहे. तसंच इलेक्ट्रिसिटीची सोय देखील उपलब्ध आहे. बारा फुटाचा अंतर्गत रस्ता राहणार आहे. तसंच एका एकरमध्ये तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस आंब्याची कलमं, तसंच थोडीफार तुम्हाला ओपन स्पेस पण जागा उपलब्ध आहे, तिथे तुम्ही इतर काही झाडे लावू शकता. आणि दीड एकरच्या प्लॉटमध्ये तुम्हाला साठ ते पासष्ट आंब्याची कलमं आणि इथे पण तुम्ही काही झाडे लावू शकता अशी ओपन स्पेस जागा उपलब्ध आहे. तसंच एका एकरचा रेट आहे पंधरा लाख रुपये, नो नेगोशिएबल रेट आहे. तसंच दीड एकर बागेचा रेट आहे बावीस लाख रुपये, तो पण नो नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. या प्लॉटिंगला पूर्णपणे डिमार्केशन झालेलं आहे. फक्त तुम्हाला अंतर्गत दोन साईडने वॉल कंपाऊंड टाकावी लागेल, तो खर्च तुमचा असेल. दोन साईडने ऑलरेडी कंपाऊंड आहे. या प्लॉटपासून आचरा कणकवली हा रोड साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल कॉलेज हे सहा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच या प्लॉटच्या आजूबाजूला घरं उपलब्ध आहेत. वाडी वस्ती ही फक्त शंभर मीटर अंतरावर आपल्याला मिळून जाते. तुम्ही जर कोकणामध्ये एक छोटंसं फार्म हाऊस म्हणून पाहत असाल तर हे एकदम बेस्ट प्रॉपर्टी होऊ शकते. इथे तुम्ही एक छोटंसं घर बांधून फार्म हाऊस म्हणून पण याचा वापर करू शकता. सर्व सोयीने उपयुक्त अशी तुम्हाला आजची बाग आहे. तसंच तुम्हाला आता या स्क्रीनवर मॅप दिसेल, प्लॉटिंगचा सुंदर असा मॅप आहे. यामध्ये तुम्हाला बारा फुटाचा अंतर्गत रस्ता, तसंच दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर आणि पाच नंबर असे तुम्हाला चारच प्लॉट शिल्लक आहे. बाकीचे प्लॉट ऑलरेडी सोल्ड आउट आहेत. जवळपास या रेटला तुम्हाला आंबा बाग मिळणे अशक्य आहे मित्रांनो, कारण समुद्र सपाटीपासून जवळच्या अंतरावर हा आंबा लवकर येतो, त्यामुळे अशी बाग तुम्हाला परत मिळणार नाही. ही बाग थोडीफार मेंटेन केलात तर एकदम उपयुक्त अशी बाग होऊ शकते. तसंच समोर दिसते तुम्हाला इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. हा प्लॉट हा पूर्णपणे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला शेतकरी दाखला असणे गरजेचे आहे, म्हणजेच ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट तुमच्या नावाचे असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट नसेल, शेतकरी दाखला नसेल, तर तुमच्या नाव कुठेही सातबारा असेल, भातशेतीचा सातबारा असेल किंवा काही पीक पाणी लावलेली असेल सातबारामध्ये, तर तो सातबारा घेऊन इथे तुम्ही हा प्लॉट खरेदी खताने घेऊ शकता. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉल करू शकता, आम्ही कोणतीही फी आकारत नाही.
तुम्हाला या प्रॉपर्टीबद्दल अधिकाधिक माहिती मिळवायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप स्वरूपात तुम्ही आम्हाला टेक्स्ट मेसेज करू शकता. पण प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा तर तुम्हाला प्लॉट समजेल कसा आहे मित्रांनो. तसंच आपली I D आहे इंस्टाग्रामवर REAL ESTATE KOKAN MALVAN नावाची, त्याला नक्की फॉलो करा. आणि फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, त्यावर नक्की जॉईन व्हा. तिथे तुमची प्रॉपर्टी तुम्ही बाय अँड सेल करू शकता. सदरची प्रॉपर्टी ही डेव्हलपमेंटसाठी आम्ही स्वतः घेतली आहे, त्यामुळे स्वतः आम्ही प्लॉटिंग केलं आहे. बारा फुटाचा अंतर्गत रस्ता, लाईटची सोय आणि स्वतंत्र सात बारा देखील उपलब्ध आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर नक्की ही साईट व्हिजिट करा. जर आवडली तर प्रॉपर्टी बुक करा मित्रांनो. अजूनही सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा प्लीज मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.